प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज.
तब्बल एकशे पाच दिवस व तीनशे साठ किलोमीटर पायी प्रवास करत नर्मदा परिक्रमा पूर्ण करणाऱ्या भाविकांचा येवले तालुक्यातील पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने भव्य स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार सचिन शिंदे यांनी देखील परिक्रमा पूर्ण केलेल्या भाविकांचे स्वागत केले. मनात भक्ती, आत्मविश्वास व जिद्द असेल तर अशक्यप्राय वाटणारी गोष्ट सुद्धा शक्य होते. याचेच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच पिंपळगाव लेप येथील बापू काळू पोटे, बाळू गोविंदा पोटे, बाबासाहेब बाबूराव पोटे, मीराबाई रतन पोटे, दत्तू लांडविले यांनी ही परिक्रमा पूर्ण केली. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता भक्तिरसात वाहून गेलेल्या या भक्तांनी श्री क्षेत्र ओंकारेश्वर येथून जल घेऊन मध्य प्रदेश, महाराष्ट्र, नंदुरबार, गुजरात व छत्तीसगड या चार राज्यातून वाहणाऱ्या नर्मदा नदीच्या परिक्रमेला सुरुवात केली. जंगल, दरी, डोंगर असा खडतर प्रवास करून पुष्पदंतेश्वर अशा तीर्थक्षेत्राचे दर्शन घेत एकशे पाच दिवसांचा व तीनशे साठ किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत ओंकारेश्वर येथे येऊन ही पायी परिक्रमा पूर्ण केली. या निमित्ताने गावात ठिकठिकाणी पताका लावून रांगोळी काढण्यात आली. तसेच ग्रामस्थांच्या वतीने टाळ मृदुंगाच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी परिसरातील शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी सचिन शिंदे, पाटोदा.